बिहार विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपनं दमदार कामगिरी नोंदवल्यानंतर गोवा भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. पक्ष कार्यालयासमोर फटाक्यांची आतषबाजी, मिठाई वाटप आणि विजयाच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. बिहारमधील निकालांना केंद्राच्या नेतृत्वाचा विजय म्हणून पाहिले जात असून गोव्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
बिहारच्या निवडणुकीच्या उपरांत हांव माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आनी भारतीयाचे वरिष्ठ नेतृत्व तशेंच आमचे नितीश कुमारजी, मुख्यमंत्री बिहार, ह्या सगळ्यांचे खूब खूब अभिनंदन करता. बिहारच्या जनतेचे हांव आभार व्यक्त करता की तेंच्यांनी एनडीएक पयले फावटी हेजे व्हडलें स्पश्ट बहुमत दिलें आनी क्लीन स्वीप विजय हो एनडीएक, भारतीय जनता पार्टीक आनी नितीश कुमारजी हांच्या पुराय नेतृत्वाच्या सकयल भारतीय जनता एनडीए सरकार थंयसर निवडून आयिल्लें आसा. ही निवडणुका ही विकासा खातीर आशिल्ली निवडणुका आसा. आमी पळयता की बरेचशे फावटी बरेचशे पक्ष हे धर्माच्या आधाराचेर, जातीच्या आधाराचेर निवडणुका लढपाक सोदता. भारतीय जनता पार्टीचे डबल इंजिनचे सरकार सदोदीत विकासाच्या आधाराचेर इलेक्शन लढटा आनी म्हणून तर बिहाराच्या जनतेक फाटल्या 10 वर्सांत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या नेतृत्वाच्या सकयल केल्लो विकास, ताका आमी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आनी ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ही खूब मोठ्या प्रमाणात देशात केल्या, त्याच धर्तीचेर बिहाराचेर केल्या. म्हणून बिहारांतल्या पुराय जनतेत मोदीजीच्या नेतृत्वाचेर आनी नितीश कुमारजीच्या नेतृत्वाचेर विश्वास दवरून क्लीन स्वीप म्हणजे 200 प्लस सीट हे एनडीए खातीर दिल्या. हे खूब व्हड बहुमत आसा. हांव खरोखरूच परत एकदां म्हणजे देशांतल्या आनी बिहारांतल्या जनतेक दाखोवन दिल्या की हाज्या फुडल्यो निवडणुका ह्यो विकासा खातीर जातल्यो निवडणुका, हाज्या फुडल्यो निवडणुका ह्यो जाती आनी धर्म ह्याच्या आधाराचेर जावच्यो ना. आमी जशें म्हणटा की प्रत्येकाचें मत हे विकसीत भारत 2047 हाज्या खातीर आसचें, हे परत एकदां हांगा सिद्ध केलां. जंगल राज आपल्याक नाका, गुंडा राज्य आपल्याक नाका ह्या बिहारच्या जनतेन दाखयता आसतना आमकां विकसीत भारत आनी विकसीत बिहार जाय हे तेंच्यांनी दाखोवन दिलां. देशात आमी पळयता की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या हांच्या नेतृत्वाच्या सकयल वयता आसतना आज जवळपास 20 पेक्षा जास्त स्टेट ह्यो एनडीएची सरकारां आसा. आमी पुराय देशाचो विकास करता आसतना म्हणजे विजन विकसीत भारत 2047 हे दाखयता. आयज आमी गोंय भारतीय जनता पार्टीच्या वतीन हो जल्लोश करपा खातीर आमच्या सावथ गोवा ह्या ऑफिसांतल्यान हांगासर जमल्या. आमच्या पार्टीचे अध्यक्ष बाब दामू नायक, हांगासर आमचे सगळे आशिल्ले मंत्री, कार्यकर्ते, पार्टीचे सगळे पदाधिकारी, ह्या सगळ्यांच्या वतीन परत एकदा हांव माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आनी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेतृत्व आनी नितीश कुमारजी हांचे खूब खूब अभिनंदन करता आनी गोंयच्या जनतेच्या वतीन हांव पुराय माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे अभिनंदन करता.
हांव बिहारच्या जनतेचे आभार व्यक्त करता की तेंच्यांनी एनडीए आनी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचेर विश्वास दवरून विकासा खातीर मतदान हे तेंच्यांनी दाखोवन दिला. आनी हेच दाखयता आसतना म्हणजे भारत गतिशील पद्दतीत फुडें वता हेजी एक माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या नेतृत्वाच्या सकयल विकसीत भारताचें स्वप्न हे साकार जातलें.
माता की जय! वंदे वंदे! देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
बिहाराचो रिझल्ट म्हाका दिसता सगळ्यांच्या दोळ्यांत झणझणीत अंजन घालपा सारको रिझल्ट आहा. जे स्वप्न पळयताले, जे सांगताले, खुद्द तेजस्वी यादव जो एक आपूण व्हडलो जालो चीफ मिनिस्टर अशा प्रमाणात वागतालो, ताजी परिस्थिती तो बुट्टा बिट्टो वाचपाची परिस्थिती जाल्या. आनी म्हणून म्हाका दिसता नरेंद्र मोदी प्रायम मिनिस्टराच्या नेतृत्वात बिहारच्या जनतेन जो विश्वास प्रकट केला तो ऐतिहासीक आसा. It is a historic verdict, historic victory for Bharatiya Janata Party in Bihar. प्रधानमंत्र्याच्यो जितल्यो मिटिंगी जाल्या त्या मिटिंगेक लोकांचो जर मूड पळयलो जाल्यार सगळे जाण दोळे धापून सांगताले की बिहाराक बीजेपी स्वीप करता म्हणून. अमित शहान त्याच दिसा सांगिल्लें की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची जी लिडरशीप आसा, ह्या लिडरशिपी खातीर बिहारची जनता सदांच आमचे बरोबर रावतली म्हणून. ते आज खरें ठरयल्लें दिसता. हांव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे पी नड्डा, होम मिनिस्टर अमित शाह सगळ्यांचे अभिनंदन करता आणि ऑर्गनायझिंग सेक्रेटरी बी एल संतोष, आमचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत.
जनता पिशी ना. हे जे अपप्रचार करता, वोट चोरी म्हणटा, वेगळे वेगळे आरोप आज आमचेर घालत आसता, ताजेर म्हाका दिसता सगळ्यांचेर हे तोंडार थापट आसता. गेले कितलीं वर्सां आपूण कितें करताले ते सांगत आसतना बीजेपीन कितें रॉंग केला हे सांगताले. हांव बिहाराची जनतेचें हांव मना पासून अभिनंदन करता की ताणें रायट म्हणटा तशें एक मेजॉरिटी मॅन्डेट दिवन म्हाका दिसता बिहाराची उदरगतीची दारां ताणें उगडिल्ली आसा. आमचो आदरणीय प्रधानमंत्रीचेर जो ताणें विश्वास दाखयला, म्हाका दिसता बिहाराची आनी देशभराची उदरगत ही अटल आसा. आज काँग्रेसीन खरें म्हणल्यार आनी उलोवपाचेंच ना खरें, आनी खंयच आनी 15 वर्सां भारतीय जनता पार्टी शिवाय लोकांक आनी स्कोपूच ना असो आज लोकांनी दाखोवन दिला. आनी हो विश्वास आमी गोंय भितरल्यान आमी तोच विश्वास घेवन फुडें वतात. 27 आमचे आदरणीय मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंतान सांगिल्लें आसा, आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष हाणें सांगिल्लें आसा, 27 27 हे भारतीय जनता पार्टी येतले आनी हे बेश्टेच येवचे ना, आमी दारान वता म्हूण येतले, आज आमी उदरगत करता म्हूण येता, लोकांची कामां करता म्हूण आमी येतले. आनी हे दोनूय जे आमी आसा 27 डेफिनेटली 27 आमी येतले, इतलें म्हाका सांगन दिसता.
तिचो प्रचंड विजय, एनडीएचो विजय बिहारान जाल्लो आसा. जवळ जवळ 185 ते 90 सीट जिखता. विरोधकांच्या तोंडार एक थापड आसा, जे काँग्रेस आसूं, आरजेडी आसूं,
जे म्हणटाले की भारतीय जनता पार्टी सोंपली म्हणून, पण आदरणीय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितजी शाह, JP Nadda आणि आमचे दोतोर प्रमोद सावंत जे प्रचाराक गेले, यांच्या नेतृत्वान आज बिहारान एनडीएचे प्रचंड बहुमत येयला. अशेच बहुमत फुडें 2027 गोंया भितर येतले. देशा भितर जी प्रगती केला, जी उदरगत केला नरेंद्र मोदीजीन, भारतीय जनता पार्टीन, तेका लागून आयज बिहारान सरकार येयला. आमचे आमदार दाजी साळकर आसात. आमी सगळे कार्यकर्ते हांगासर हो जल्लोश मनयता. वंदे मातरम.